रंग माझा वेगळा या मालिकेतून घराघरात पोचलेले अभिनेत्री रेश्मा शिंदे हिने तिच्या आयुष्याची एक नवीन सुरुवात केली आहे. नुकताच रेश्मा शिंदे हिचा विवाह सोहळा मोठ्या थाटामाटात पार पडला असून त्याचे फोटो तिने तिच्या इंस्टाग्रामवर पोस्ट केले आहेत. गेल्या काही दिवसांपासून रेश्माच्या लग्नापूर्वीचे कार्यक्रम पार पडत होते आणि मेहंदी नंतर हळद आणि अखेर आज शुक्रवारी रेश्माचा लग्न सोहळा मोठ्या थाटामाटात पार पडला. रेश्माच्या पतीचे नाव पवन आहे. आयुष्याची नवीन सुरुवात असं कॅप्शन देत रेश्माने हे खास फोटो पोस्ट केले आहेत. त्यावर तिच्या असंख्य चाहत्यांनी आणि सेलिब्रिटींनी देखील शुभेच्छांचा वर्षाव केला आहे. रेश्माने तिच्या जोडीदाराबद्दलची माहिती गुलदस्त्यात ठेवली होती. तिने हळदीचे फोटो पोस्ट केले तेव्हा तिच्या होणाऱ्या पतीचा चेहरा सर्वांसमोर आला होता. रेश्माचा पती पवनचं इंस्टाग्राम अकाउंट प्रायव्हेट असल्याने त्याच्याविषयी फारशी माहिती उपलब्ध नाही. लग्न सोहळ्यात रेश्माने गुलाबी रंगाची नऊवारी साडी नेसली असून तिचा हा लुक पारंपरिक महाराष्ट्रीयन नवरीचा आहे. तर तिच्या पतीने मोती रंगाचा धोती कुर्ता आणि त्यावर गुलाबी रंगाचा शेला घेतला आहे. त्यांचे हे फोटो सध्या सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल होत आहेत. तर तुम्ही सुद्धा अभिनेत्री रेश्मा शिंदे हिला लग्नाच्या शुभेच्छा देऊ शकता आणि आपलं चॅनल Marathiwoodला सबस्क्राईब करायला विसरू नका.